अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील सुदर्शन कॉलनी येथे दोन हजार सोळापासून भाडोत्री खोलीत राहत असलेल्या राणी पंडित यांना घर खाली करण्यासाठी मारहाण करण्यात आली असून घर खाली न केल्यास हातपाय तोडण्याची धमकी दिल्यासंदर्भात राणी पंडित यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. राणी पंडित यांनी घर न खाली केल्यामुळे पाच जानेवारीपासून त्यांचे पाणी देखील बंद केल्याचा प्रकार घडला आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले आहे. पाणी व लाईटची व्यवस्था बंद केल्यामुळे राणी पंडित व त्यांच्या कुटुंबियांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालून न्याय देण्याची मागणी राणी पंडित यांनी केली आहे.
मी राणी ललित पंडित दोन हजार सोळापासून Sudarshan colony pipeline road Savedi Ahmednagar इथे राहत आहे. आम्ही आमचं भाडं ठरलं होतं साडेपाच हजार रुपये, पण तरी त्यांनी आमच्याकडून असं अकरा हजार रुपये घेतले विथ लाईट बिल वेगळं. त्याच्यानंतर आम्ही अर्ध्याने मी पैसे दिले. ते आम्हाला बाबांशी बोलले ते की तुम्ही अर्ध्याने मी पैसे फेडा आमचे, आम्ही तुमच्या नावावर घर करतो. त्यानुसार आम्ही त्यांना कॅश पैसे देत आलो. त्यांना आम्ही म्हटलं आम्हाला बँकेतून टाकतो किंवा चेकने देते मी, तर म्हणे आम्हाला चेक नाही पाहिजे, तुम्ही कॅश देत जा म्हणे, नाही का. त्याप्रमाणे मी आजपर्यंत पूर्ण भाडं त्यांना कॅशने दिलेलं आहे, अकरा हजार रुपये लाईट बिल वेगळं. आणि लॉकडाऊनच्या वेळेस माझी बहीण व भाऊ माझ्याकडे होते, तर त्यांचे पण त्यांनी दोन दोन हजार रुपये आमच्याकडून भाडं एक्स्ट्रा घेतलं. लॉकडाऊनचे पण त्यांनी माझ्याकडून, त्या बाईने सुनीता घुले ह्या बाईने माझ्याकडून अडीच हजार रुपये व्याज घेत होती सहा महिने. आणि आम्हाला आता पाच जानेवारीपासून त्यांनी पोलिसाच्या सांगण्याहून लाईट पाणी बंद केलेलं आहे आमचं. आणि चो अठ्ठावीस तारखेला त्यांनी दुपारी अडीच ते पावणे तीनच्या दरम्यानमध्ये वीस पंचवीस गुंडांना डायरेक्ट आमच्या घरी आले आणि आम्हाला दमदाटी करायला, तुम्ही दोन दिवसात घर खाली नाही केलं तर आम्ही तुम्हाला मारहाण करून बाहेर काढू. तर बाबांच्या अंगावर पण गुंडे धावून आले. माझा लहान मुलगा नऊ वर्षाचा, त्याला पण पूछताछ करायला लागले आणि माझा भाऊ त्याला त्याची गचंडी पकडली, त्याला मारलं आणि त्याला गेटच्या बाहेर काढलं. म्हणजे तू सिगरेट पितो, दारू पितो असे न न क करणारे असे वाक्य वापरून आम्हाला त्यांनी दमदाटी. आणि अजून आम्ही दोन तीन दिवसांनी परत येऊ व तुम्हाला सगळ्यांना मारू आणि मग बाहेर काढू म्हणे. आणि या बाबांना धमकी दिली, आज जर हे बाबाजी यांना जर कमी जास्त झालं किंवा मला माझ्या लेकरांना जर झाले त्याचे जिम्मेदार बाळकृष्ण दौंड व सुनीता घुले हे राहतील. तरी आम्हाला एकाही पोलिसांनी संरक्षण दिले. मी पोलीस स्टेशनला जाऊन आले, डी एस पी ऑफिसला जाऊन आले, आमची तक्रार कुणीही मान्य न करता आणि त्यांना बोलवलं सुद्धा नाही. आणि ते जर गेलं का आम्हाला लगेच बोलून घेतात, दिवस दिवस आम्हाला बसवून ठेवतात. ज्या दिवशी मी पोलीस कंप्लेंट गेली अठ्ठावीस तारखेला, त्या दिवशी बाबा आणि आम्ही दोघं दिवसभर थांबलो पोलीस स्टेशनला, पण हा मालक बाळकृष्ण दौंड तिथं आलाच नाही. आणि पोलीस मला म्हणतो, शिरसाट पोलीस मला म्हणतात की तुम्ही ते आल्यानंतर परत या. म्हणजे आम्हाला कोणाचाच सहारा नाही आहे. आज जर आम्हाला कमी जास्त झालं तर याची जिम्मेदार बाळकृष्ण दौंड व सुनीता घुले हे राहतील. ही बातमी शेअर सगळीकडे झालीच पाहिजे, कारण गरिबाला न्याय नाही आहे. आम्ही आमच्या कष्टाचा पैसा त्यांना कॅश दिलेला आहे.
तेज बोल तेज.
आम्ही त्यांना म्हणतो आम्ही ऑनलाईन टाकतो, ते नाही म्हणे आम्हाला कॅश देत जा. आणि बाबाजी कामावून आले का लगेच ते पैसे घ्यायला यायचे.
याप्रमाणे आम्हाला पाणी एक थेंब पाणी नाही, घरामध्ये किडे झालेले, बाथरूम संडासला पाणी, त्याच्यामुळे माझ्या मिस्टरनी पाणी खाणं पिणं सगळं बंद केलं. जर ते त्यांना काही झालं तर जिम्मेदार कोण राहणार याला? बाळकृष्ण दौंड व सुनीता घुले हे जिम्मेदार आहे. यांची तब्येत बाहेर, खाणं पिणं सगळं सोडलेलं आहे. आणि तुम्ही घरामध्ये बघा आमच्या वातावरण कसं आहे, एक थेंबसुद्धा पाणी नाही आहे. जगायचं कसं, जी जीवाला जी आवश्यकता गोष्टी तीच त्यांनी बंद केलेली आहे आणि ते पण पोलिसांच्या सांगण्याहून केलेलं आहे. गरुड आणि काळवणे मॅडम ह्या दोघांनी माझ्यासमोर बोललेले, यांचं पाणी लाईट बंद करा, यांचं सामान बाहेर फेकून द्या, घराला कुलूप लावा. मी डी एस पी ऑफिसला जाऊन सुद्धा अर्ज केलेला आहे तर मला न्याय भेटावा. तर ते म्हणतात ते दोघं सिटीजन आहे. आता ते सिटीजन आहे का माझे मिस्टर सिटीजन आहे? पोलीस पण तेच म्हणतात का तेच दोघंच नवरा बायको सिटीजन आहे. आता हे त्यांच्यापेक्षा सिटीजन आहे, मग ह्यांना न्याय मिळायला नको का? मला न्याय पाहिजे. आमचे पैसे त्यांनी आम्हाला जे हिशोब होतो तो परत करावा, आम्ही घर खाली करतो. आणि जर त्याची इच्छा नसेल त्याचे तितके दिवस मग आम्ही राहतो. पण तो पैसे द्यायला तयार नाही. हा गुंडागर्दी करतो, लोकांना बोलवतो, एजंट येऊन आम्हाला धमकवतो, घर खाली कर, कुणी येते डायरेक्ट वरती आम्हाला धमकी देतात. आणि पाणी प्यायला सुद्धा पाणी नाही आम्हाला, वापरायला थेंबभर पाणी नाही. माझा भाऊ इकडून तिकडून पाणी आणतो, त्या लोकांना सुद्धा सांगितलं की ह्यांना पाणी देऊ नका म्हणून. म्हणजे असे मानसिक आम्हाला मारायचा प्रयत्न करत राहिले घरातल्या घरामध्ये ते लोक. तर मला न्याय पाहिजे. उद्या कमी जास्त जर झालं माझ्या माझ्या नवऱ्याला, मिस्टरला, पोरांना, तर मी जिम्मेदार त्यांना ठरवते, बाळकृष्ण दौंड व सुनीता घुले. प्लीज एवढी माझी सगळी बातमी सगळीकडे शेअर झाली पाहिजे आणि मला न्याय भेटला पाहिजे.